स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण बनवणार आहेत साबुदाणा खिचडी हे बघा साबुदाणे मी पाच सहा तास भिजवले आहेत आधी दोन पाणी धुऊन घ्यायचे नंतर त्याच्यातून पूर्ण पाणी काढायचं त्याच्यासाठी लागणार साहित्य बटाटे साल काढून बारीक चिरलेला बटाटा जिरं शेंगदाण्याचं कुट एक वाटी चार पाच हिरव्या मिरच्या लाल तिखट लिंबू चवीनुसार मीठ हे फोडणीसाठी तेल दोन पाण्यात तेल टाकायचं सावधानच्या खिचडीला तेल कमी लागतं Il mio il cappello di giro. Il mio merci. बटाटे बारीक चिरलेले गॅस फिरले का यांना चांगले शिजवायचे चवी सर्व मिठा बटाटे लाल झाले मस्त भिजले आता आपण त्याच्यात साबुदाणे टाकू लाल तिखट पण मिरची पण घातलेली आहे लाल तिखट चवीनुसार टाकायचं तुमच्या तुम्हाला पण जास्त किती लागते लाख आता त्याला हलवत राहायचं च मोकळी झाली पाहिजे चिपचिप नको झाली पाहिजे चांगल्याची चढीत हे जास्त okay. चिकट नको व्हायला पण ती खायला खूप मोकळी करायचा गॅस बारीक ठेवा आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया पाच मिनिटं वाफ काढून